टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां.
अहो म्हणजे सचिन पवार बोलता का?
हो, बोलतोय.
ते जरा थोडं काम होतं माझं.
बर.
ते तुम्हाला हे माहिती ना, ते किरण रोकडे?
कुठलं?
नारंगाव.
नाही माहीत बघा.
वय.
हं,
तर ते बोलले पहिलं तुमच्या ह्याच्यामध्ये मी काम करीत होतो.
हं,
ते माझे मावस भाऊच लागत आहेत. मग ते बोलले त्यांचा नंबर देतो तुम्हाला.
हं,
मग मी तुम्हाला मदतीसाठी घेतला तुमचा नंबर.
हं,
मग अशा जरा थोडी माझी अडचण आहे.
हं.
तर माझी अशी अडचण आहे का माझी भावंडे नाही म्हणजे असे माणसांपाशी ठेवलेले आहे. ते कसं विषय माहिती का, ते मला लोक मला माझे भावंडे नाही देऊ राहिले.
काय विषय?
विषय असा आहे का ते मला धमकी देतात.
कशाबद्दल धमकी देतात?
ते बोलतात का ते आत्यांसंग बोला आमच्या, मग ते सांगतील तुम्हाला.
हॅलो भैया.
हॅलो.
नमस्कार. ते काय झालेलं आहे, हे पोराचे भाऊ आहेत ना, त्याची मम्मी ती नारायणगावला, म्हणजे इथलेच आपले इथले बार्शीतले आहेत, पण ती नारायणगावला जाऊन राहिलेले आहेत.
हं, हं,
तिथली माणसं आहे ती का, ती ह्याच्या भावांना बोलू देत नाहीत, येऊ देत नाही. हे लहान लहानपणी ह्याची आई घेऊन गेली होती तिथं.
हं,
आता हे ह्याला कळायला लागलं, आता हे झालाय 15-16 वर्षाचा, हे आलाय बापाकडे बार्शीत आपल्या.
हं,
मग ते म्हणतो माझ्या भावांना तिथून हिथं आणायचंय.
हं,
ते कोण रोकडे आहे का नाही, त्यांनी नंबर दिलाय त्याला.
हं.
मग त्यासाठी ती म्हणत होता की माझ्या भावंडांना तिथून इथं आणायसाठी मला मदत करा बापापाशी.
त्याच्या आईपाशी येते का ते?
हो, आईने दुसरा माणूस हे केलेला आहे वाटतं, ती त्रास देतोय. मग ह्याला कळायला लागलं म्हणून ही आला इकडं बापाकडं. आता ह्याला म्हणला बाप मेला, ही झालं ती झालं म्हणून ह्याला सांगितलं होतं.
कोण?
त्याच्या आईने.
बर, तुमचं नाव काय?
माझं नाव इथलं, मी इथं शेजारी आहे, ते आत्या म्हणतोय पोरगं मला.
हो, तेच ते ताई, तुमचं नाव काय म्हणलो?
माझं शकीला शेख.
शकीला शेख.
आपण कुठं राहता?
मी तुळजापूरून बोलतो. टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि टायगर ग्रुप सोशल मीडियाचं काम करतोय सामाजिक पूर्ण भारतभर ताई.
हा, ठीक आहे, ठीक आहे भैया.
हं.
ते आपल्या जय मल्हार नाहीत का इथं बार्शीत, जागरण गोंधळाचे हे करतात कार्यक्रम ती.
बर.
खुटेकर.
हं, हं.
ऐकून बी असताल तुम्ही.
हं, हं.
खुटेकर आडनाव आहे त्यांचं, मार्तंड खुटेकर.
बर. बर.
हा, बार्शीत आहे ते, तळवाडी सुभाषनगर.
हं.
तिथं राहतो.
बर.
ते त्यासाठी त्या पोरांनी म्हणला, तर ती म्हणला, ती पोरगं म्हणला तुझ्या आत्याला सांग आणि मी बार्शीत राहतो म्हणून.
बर. त्यांचे वडील नाही का सोबत आता?
आहेत की.
द्या की त्यांना.
हा देते हा भैया.
हॅलो.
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 हां हॅलो.
हां बोला.
हां बोला, काय विषय?
विषय कसा आहे तर 10 वर्ष झाले ते निघून गेली होती.
बर.
बरं 10 वर्षात आता पोरगा आलाय
बर.
आणि हिनं जी मुलं आहे ते ह्या भावांची मिलन करून दिलेलं नाही, मुलं दुसरीकडे ठेवली ती.
बर. किती मुलं तुम्हाला?
3.
3. लग्नाला किती वर्ष झालं?
लग्नाला आता 15 वर्ष झाली.
15 वर्ष. बर. नाव काय दादा तुमचं?
मार्तंड सुदाम खुटेकर.
बर. काय विषय झाला होता?
विषय म्हणजे भांडणं त्यांना झाले, ते निघून गेले ते लहानपणी पोरांना घेऊन.
का बर?
असंच म्हणजे काय हे काम करायचं नाही तो ते हे काम करायचं नाही, म्हणजे आमचं काम होतं जागरण गोंधळाचं.
बर.
जागरण गोंधळाचा व्यवसाय होता आपला वाघ्या मुरळीचा.
हं, हं,
मग ते विषयावरनं झाली ती भांडणं, तर ते सासूबाईंनी नेली ती तिकडं लहानपणीची नेली.
हं.
लेकरांना पण त्यांना शाळा शिकू दिली नाही, काय नाही, पोराला हॉटेलमध्ये कामाला लाव, कुठं काय कर, असा विषय झाला.
जगण्यासाठी काम तर करावंच लागेल ना, काय झाड वरून पडतो का?
नाहीच की.
हं. मग तुम्हाला कुठलं काम करू नका म्हणत होते?
ते जागरण गोंधळाचं.
बर. जागरण गोंधळचं काम कारण काय न करा?
पण ते तिला विषय पटत नव्हता.
बर.
हां
दारू वगैरे पित होता तुम्ही का?
हा, थोडी ड्रिंक बिंक चालत होती, मला घेत होते, त्यामुळं त्या ह्याच्यातच भांडणं निघून गेली होती.
आता दारू पिऊन भांडणं केलं असेल तुम्ही.
हां हां.
दारू पिऊन भांडणं केल्यावर मग कंटाळून गेलं असेल त्याने.
हां हां.
नाव काय तुमच्या बायकोचं?
शीतल.
शीतल.
शीतल, आता तिकडे काय नाव लागलं मग शीतल मार्तंड खुटेकर.
तिकडं काय नाव लावलं म्हणल्यावर तुमच्याकडून तलाक घेतलाय का तिनं?
नाही घेतलेलं.
मग तलाक न घेता तिनं नाव कुठलं लावते सांगा मला.
हां.
आपल्या हिंदू धर्मामध्ये कायदेशीर गुन्हा आहे, लक्षात ठेवा.
बरोबर आहे की.
हां, तुम्हाला तलाक न देता दुसरं लग्न करताय म्हणजे गुन्हा आहे, लक्षात ठेवा.
बरं बरं.
तुम्हाला माहीत नसेल तर.
हो हो हो, चालेल चालेल.
तुम्ही सांगता कुठलं नाव लावलं म्हणल्यावर कुठलं नाव लावू शकतच नाही. त्यांनी गावात इकडं तिकडं काय तुम्ही जे उचका पाचका काय असेल ते मला देणं घेणं ते.
कारण 10 वर्ष.
पण दादा असं आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये कायदेशीर गुन्हा आहे, लक्षात ठेवा.
बर बर
तलाक न घेता तुमच्या लग्न केलं असेल ना त्याच्यावर कायदेशीर गुन्हा होईल.
बर बर.
हम्म. मग आता काय केले तिने, कुठं राहते तिने?
चालेल. आता ते तिकडं नारायणगावला राहतात. तर एक, हां नारायणगाव.
नारायणगाव. बर.
बरं ते आता ते मुलगा, 2 मुलं आहेत ना, ते तिकडे ते पैसे आहेत, पण तिच्या पैसे नाही दुसरीकडे दिले सांभाळायला, ती सांभाळत नाही.
हम्म. बर.
हां, आणि ती ज्या माणसाला फोन लावलाय तो माणूस काय त्या पोराशी माझा कॉन्ट्रॅक्ट करू देत नाही.
तुमचे मोठा मुलगा आलाय का इकडे आता?
हा, मोठा मुलगा आला.
तुमच्या मोठ्या मुलाला काय सांगितलं होतं? नवरा वडील वारले म्हणून सांगितलं होती का?
हा, वडील वारले म्हणून सांगितलं त्यांनी, टकले बिकले करून मोकळे झालते.
बापरे.
आणि मग असा विषय झाल्यानंतर मग त्यांना कळलं की माझा बाप जिवंत आहे.
मग त्यांनी कसं काय आले कोण सांगितलं त्यांना?
कळायला लागल्यानंतर त्यांनी पोर आले. त्यांना असं कुणीतरी सांगितलं ना, व्हॉट्सअपला माझा नंबर गेला असेल किंवा काहीतरी झालं असेल.
बर
मग असं त्याने म्हणले माझा बाप जिवंत असताना तुम्ही मला खूप खोटं बोलले.
बर बर.
हं.
मग आता तुम्हाला काय दोन्ही मुलं आणखी किती मुलं आहेत? तीन मुलं आहेत का?
तीन मुलं आहेत ते.
मुली नाहीत?
मुली नाही, मुलं आहेत.
मग आता दोन्ही मुलं त्याच्याकडे लहान.
हा, आता एक मुलगा आलाय, दोन मुलं फक्त आता तिच्यापाशी बी नाहीत, ते दुसरीकडे ठेवले सांभाळा तिनं.
मग का बर?
काय माहिती आता काय झालंय. माझ्या मुलाशी तुम्ही संपर्क करायचा नाही काय नाही.
माझ्या मुलाशी म्हणजे तुमच्याशी आणि तुमच्या बायकोशी.
हां हां.
मग कोण ठेवलं तिकडं बाजूला?
मग ते कोणापाशी ठेवले ते काय माहिती नाही. ते ते त्या माणसाला फोन लावला तर ते फोन लावू नको ते.
कोण?
हे माझ्या पोरांना, थोरल्या पोरांना फोन लावला का तो फोन लावू नको म्हणते, अजिबात फोन लावायचा नाही म्हणते तिकडे.
हं, हं.
हां.
कोण म्हणते असं?
तो जो माणूस आहे त्यापाशी पोरं पोरं आहेत ते.
ज्याच्यापाशी तुमची मुलं आहेत तर त्यांना असं आहे का? त्यांचा नंबर तुमच्या मुलाकडे होता का?
हां
तुमची बायको कुठं आहे तुम्हाला माहिती नाही?
हां, बायको तिकडेच आहे नारायणगावला. ते आता पोरगा तिकडून निघून आला ना.
मग तुम्ही जायचं, तुमचे चार लोक घेऊन जायचं तिथं.
हम्म,
हां, तुमचे चार लोक घेऊन जायचं तिथे, तुमच्या मुलाला घेऊन यायचं.
हम्म.
त्यांना सांभाळत नसेल तर त्यांना सांभाळत नसेल तुम्ही सांभाळा ना.
बरं, असं काय मारा मारे हाना हान मारे केल्यावर आपल्याला.
असं म्हणता हो का?
हां.
मग ठीक आहे, मग मी येऊ शकतो का?
हो, चालेल. तुमचा नंबर त्यासाठीच घेतला आहे, त्याच्यावर काय मार्गदर्शन सांग.
हं. तुम्हाला जर त्यांनी त्रास देत असेल दुसरे लोक तर मी येतो तिथे येऊन तुमचं काय ते मॅटर मिटू द्या.
बरं.
मग तिथं तुमच्या मला तुम्हाला जर भीती वाटत असेल.
हा, त्या भीतीमुळेच मी गेलो ना 10 वर्ष तिकडे मारहाण करतात.
कोण मारते ते, तुमची बायको का तुमचे सासरा?
ते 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 दुसरे जे आहेत का त्यांचे माणसं, ती माणसं फिल्डिंग लावून ती हे करते ते मारायला ते येऊ देत नाहीत ते.
हं. कशामुळे करते ते?
तिथे तर राहा म्हणतात, तिथे त्याच्यापाशी राहा म्हणतात, नाही तर मग इकडे नाही येऊ देत.
कशामुळे होतं का? बर.
हां.
मग ते तुमचे सासू सासरे नाहीत का?
हा, आहे ना, सासू बी आहेत की.
सासरा?
सासरा नाही.
मेहुणा?
मेहुणा आहेत की.
मग त्यांना जाऊन बोलायचं बाबा, असं काय. हां
ते म्हणतात आमच्या बहिणीकडे तोंड बी बघू नको तू म्हणतात.
हां.
हां.
कशामुळे एवढं?
काय माहिती.
मग तुम्ही त्रास काय तर दिला असेल भरपूरच.
हां.
मग तुम्ही त्रास काही तर मोठं दिलं असेल म्हणलो.
नाही नाही, मोठा एवढा काय त्रास नाही. आता नवरा बायकोच्या कसं भांडणं होतच असतात ना.
होतच असते. दारू पिऊन तुम्ही काय तर चांगला मोठा त्रास दिला असेल म्हणूनच ते असं म्हणाल ते.
हम्म.
आता त्यांचे घरचे कसं आहे, त्यांचे कान भरवतात ना, जाऊ नको, तुझा बाप मेलाय, कशाला 10 वर्ष झालं मेलाय ना, आता कशाला जातो.
हम्म. हम्म. बर बर.
काय ना बघा दुसरं ते संग आपल्याला भांडण नाही करायचं, काय नाही काय ते दोन पोर आपलं ते भावाला भेटायचं म्हणतंय काय, पण ते भेटू देणार, फोनवर बोलू बी देणार.
मी काय म्हणतोय, तुम्ही जिवंत असताना तुमच्या मुलाचं भविष्य बघा ना.
हां होय की मग तेच. हा
तुम्ही भ्यायला कशाला एवढं?
भ्यायचं नाही, पण ते जरा लोक.
मला जर आता होत नसेल तर सांगा, आम्ही येतो तिथे, तुम्हाला घेऊन जातो तिथं, काय ते विषय मिटू.
बरं बरं बरं.
हम्म. मला तुम्हाला तुमची मुलं जर पाहिजेच असेल,
हो हो हो.
तुमच्या बायकोकडे जाऊ तिथं, तुमच्या बायकोकडे जाऊन त्यांना घेऊन ते मुलं कुठे त्यांना घेऊ, तुमच्या मुलांना त्यांचं भविष्य बघा. हम्म.
आता 10 वर्ष मी तर काय जवळ नव्हते, तर 10 वर्ष पोराला शाळा सुद्धा शिकू दिली नाही, हॉटेलवर कामाला लावले.
बर.
हम्म.
हम्म.
आता एक पोरगा आहे बघा, हे 14 वर्षाचा मुलगा आहे माझा.
हम्म.
दुसरा मुलगा आहे ते किती वर्षाचा आहे? 6वीला आहे बघा ते, आणि एक चौथीला आहे.
बघा आणखीन वेळ गेल नाही तुमच्या मुलांचं, बघा भविष्य बघा, नाही तर पुढं खूप वेगळंच होतील.
हां.
हम्म.
आणि ह्याचं आधार कार्ड मागितलं तर आधार कार्ड बी देणार ना, ह्याचं भविष्याचं वाटोळं व्हायला नाही इकडं तर. शाळेचा दाखला वगैरे काय, शाळेत कवा इथनं जी न्यायला ती 10 वर्ष झाली तिथे शाळेत टाकला का नाही, काय भविष्य बघितलं नाही.
हम्म हम्म हम्म. बर.
कसा विषय मिटवायचा सांगा ना सर.